क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व अहमदनगर जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आयोजित जिल्हास्तरीय शालेय आट्यापाट्या स्पर्धा दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी सह्याद्री कॉलेज, संगमनेर या ठिकाणी संपन्न झाल्या असून त्यामध्ये आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलातील मुली व मुली असे एकूण पाच संघ सहभागी झाले. त्यामध्ये आत्मा मालिक इंग्लिश मीडियम गुरुकुलाच्या 14 वर्ष मुली प्रथम क्रमांक, 17 वर्ष मुली प्रथम क्रमांक, 17 वर्ष वयोगट मुले चतुर्थ क्रमांक आणि 19 वर्ष मुले द्वितीय क्रमांक प्राप्त केला आहे. आत्मा मालिक माध्यमिक व उच्च माध्यमिक गुरुकुलाच्या संघाने 14 वर्ष वयोगट तृतीय क्रमांक आणि 17 वर्ष मुले द्वितीय क्रमांक प्राप्त केला आहे. 14 व 17 वर्ष वयोगटातील मुले व मुली यांची विभागस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली असून एकूण आठ विद्यार्थ्यांची विभागासाठी निवड करण्यात आली आहे. त्यामध्ये आत्मा मालिक इंग्लिश मीडियमच्या वयोगट 17 वर्ष मुलांमध्ये पियुष कांतीलाल पावरा, अभय अरुण पावरा आणि राज अशोक पावरा यांचा समावेश आहे. तर आत्मा मालिक माध्यमिक व उच्च माध्यमिक गुरुकुलातील वयोगट 14 वर्ष मुलांमध्ये ओम सुनील जरस आणि प्रतीक दीपक खंडांगळे यांचा समावेश आहे. वयोगट 17 वर्ष मुलांमध्ये सुयश सतीश शिंदे, ओमकार पंकज जाधव आणि आशुतोष दादाबा तळपाडे यांचा समावेश आहे. या सर्व यशवंत विद्यार्थ्यांना क्रीडा व्यवस्थापक साईनाथजी वरपे सर यांच्या मार्गदर्शनातून प्रशिक्षक रवींद्र नेंद्रे सर, अण्णासाहेब गोपाळ, दत्तात्रेय भोसले, दीपाली यनपुरे मॅडम यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. यशवंत विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप अभिनंदन केलं आहे आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, कोकमठाण.